लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. नमस्कार, जय मल्हार दादा. नमस्कार, जय मल्हार. तुमचे रील मस्त असतात. Thank you Rafiq दादा, thank you, thank you so much. तुमचं सगळ्यांचं माझ्या लाईव्हवर स्वागत आहे मित्रांनो. हाय प्रशांत दादा, कुठून बोलता ताई? मी सोलापूरवरून. नम नमस्ते दादा, प्रशांत दादा नमस्ते, जय मल्हार. कुठून बोलता ताई? मी सोलापूरवरून बोलते दादा. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट करा प्लीज. सुमकुंद्र नोडून. मला इंग्लिश जमत नाही आहे, इंग्लिश जमत नाही. तुमचं नाव इंग्लिशमध्ये आहे, तेवढं मला कळत नाही इंग्लिश. मी नाव कळालं तर घेते, नाही कळालं तर घेत नाही. तुमचं प्रश्नांचे उत्तर देईल फक्त. S A N T O S H Hindi reel तुम्ही खूप छान करता ताई. Thank you दादा. म्हणजे तेवढं का मी हे करत नाही की किती कळतंय तेवढं करण्याचा प्रयत्न करते एवढंच. गप्पा. Thank you दादा, रफिक दादा thank you.
हिंदी रीलचं म्हणजे दादा, मला केवढं समजतंय ना गाण्याचा अर्थ, तेवढं मी ॲक्टिंग करण्याचा प्रयत्न करते. कारण कळला तरी पण तेवढं जास्त करत नाही मी, कारण घरच्यांना पण तेवढं प्रॉब्लेम होऊ नये आणि त्यांना प्रॉब्लेम झाला तर मला प्रॉब्लेम देतील त्यांनी, म्हणून तेवढं सिम्पलमध्ये गाण्यावर हे करत असते. विद्या, चहा वगैरे पिला का सगळेजण मित्रांनो? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करें. Okay, take care your family. Thank you दादा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा प्लीज. ಅವಸ್ಥೆ ಅವನು ಕೊಡ್ತು ಹಿಂಗೆ ಕೊಂಡಿ ನಂಗೆ ವಾಪಸ್ ಶಿಸ್ತದ ತಿಳಿತದನಿಲ್ಲ ನನಗೆ. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.